खमंग अशी कुरकुरीत अळूवडी. नमस्कार मंडळी, मी Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आजची रेसिपी आहे खमंग अशी कुरकुरीत अळूवडी. तर चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करू. पण सर्वात आधी आपण अळूच्या पानांचे गुणधर्म आणि पौष्टिक घटक समजून घेऊ. तेरीच्या पानाची वडी म्हणजे अळूच्या पानाची वडी ही पोषक तत्वांनी परिपूर्ण असते, ज्यात जीवनसत्वे ए, सी, बी कॉम्प्लेक्स आणि खनिजे, पोटॅशियम, फायबर, झिंक, मॅग्नेशियम हे हे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे काय होतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचन सुधारते. त्याचप्रमाणे हृदयाचे आरोग्यही चांगले राहते. तर हे आहे अळूच्या पानाचे गुणधर्म आणि पौष्टिक घटक. तर रेसिपीला आता सुरुवात करते. इथे अळूची पानं मी धुवून ठेवलेली आहेत. याच्यामध्ये आता आपल्याला कोकम घ्यायचं आहे. कोकममध्ये पाणी टाकून आपल्याला हे पाण्याचा वापर करायचा आहे. तर ते भिजत ठेवलेलं आहे मी कोकम. इथे दीड वाटी बेसन घेतलेले आणि अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेले आहे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आता एक वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणामध्ये आपण लसूण घेतलेलं आहे, दोन चमच जिरं घेतलेलं आहे आणि एक चमच बडीसोप घेतलेली आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर घेतली थोडी. आता हे वाटण आपलं झालेलं आहे. इकडं आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ थंड करून घ्यायचं आहे. पीठ थंड करून झाले, त्याच्यामध्ये आता आपल्याला हे वाटण घालून घ्यायचं आहे.
हा मसाला आपल्याला जाडसरच करून घ्यायचा आहे.
आणि तिखटप्रमाणे तुम्हाला लाल तिखट वापरायचं आहे. हळद टाकायची आहे दोन चमच आणि मीठ घालायचे चवीनुसार. आणि हे कोकमचं पाणी बनवलेलं आहे ते वापरायचं आहे, कारण कोकम आंबटपणा वापरलं ना, कोकमचं पाणी किंवा चिंचेचं पाणी हे असं वापरलं ना का वडी तुमची म्हणजे खवखव करत नाही. आणि थोडे तीळ तीळ घालून आपल्याला तो बेटर तयार करायचा आहे. आणि आपला बेटर तयार झालेलं आहे. इथे पान घ्यायचे, पानाला हे पीठ लावून घ्यायचं आहे. सगळीकडे पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. एकावर एक पान ठेवून आपण पीठ लावून घेऊ. पीठ तुमचं सगळीकडून सारखं लागलं पाहिजे, त्याशिवाय तुमची वडी चवदार लागणार नाही तुम्ही जर पीठ व्यवस्थित लावलं नाही तर. आणि हा रोल करताना एकदम घट्ट धरून ओढून असा रोल बनवायचा आहे. आणि परत वरती आपलं राहिलेलं पीठ त्याला लावून घ्यायचं आहे. आणि आपले हे दोन रोल तयार झालेले आहेत. उरलेलं बेसन आहे ते आपण परत लावून घ्यायचे वरतून. आणि एका चाळणीला तेल लावून त्याच्यामध्ये हे रोल ठेवून द्यायचे आहेत. आणि वरती मी तीळ टाकलेले आहेत.
आता ह्याला आपण वाफ द्यायची आहे. आता ही वडी आपल्याला कच्ची नाही खायची आहे, तर ही वडी आपल्याला शिजूनच खायची आहे, कारण कच्ची खाऊ नयेत ही वडी. आळूच्या पानांमध्ये कॅल्शियम ऑक्सलेट असते. जर कच्ची आळूची पाने खाल्ली तर आरोग्याला त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो, म्हणून ते आपल्याला शिजून खायचे आहे. आता ही वडी आपली शिजून झालेली आहे. आता सुरीने छानपैकी तिला कापून तिच्या वड्या काढून तिला आपण शॅलो फ्राय करायचं आहे, डीप फ्राय करायचं नाही आहे, कारण डीप फ्राय केलं तर आपली वडी तेलामध्ये सुटल्या जाते, म्हणून आपण हिला शॅलो फ्राय करायचे. शॅलो फ्राय करून पण आपली वडी कुरकुरीत होते आणि आपली खमंग अशी कुरकुरीत अळूवडी तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? ही जर रेसिपी एकदा आवडली असेल तर करून बघा
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचं बटन
प्रेस करायला विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.